नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून राज्यामध्ये ॲग्रीस्टॅक जे काही प्रकल्प आहे ते राबवण्यात येत आहे आणि यासाठी जे काही सुरुवात झालेली आहे आणि शेतकऱ्याच्या माध्यमातून जे आहे ते जे काही मोठ्या प्रमाणावर जे काही चांगला प्रतिसाद आहे ते मिळत आहे. तर आता महत्त्वाची एक नवीन एक notice आलेली आहे. आता शेतकऱ्यांना जे काही ॲग्रीस्टॅक जे काही कार्ड आहे किंवा हे प्रकल्प आहे यामध्ये नोंदणी करणं गरजेचं आहे, अन्यथा त्यांना जे काही लाभ आहे योजनांचा ते मिळणार नाही. अशा पद्धतीची एक नवीन notice आलेली आहे. तर काय आहे notice, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, या notice मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही थोडक्यात माहिती आहे ती समजून घेऊया. सर्व शेतकरी बंधूंना सूचना. सर्व सातबारा धारक शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की ॲग्रीस्टॅक योजना अंतर्गत आपला सातबारा आधारला लिंक करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला एक farmer I D मिळेल, ज्याद्वारे भविष्यातील सर्व योजनांचा लाभ तुम्हाला याद्वारे घेता येईल. जर आपण farmer I D बनवला नाही तर आपल्याला पीक विमा, पीक कर्ज, पी एम किसान व विविध पीक अनुदान याचा लाभ मिळणार नाही. यासाठी आपल्या जवळच्या संगणक परिचालक, आपले सरकार सेवा केंद्र, महाऑनलाईन सेंटर किंवा सी एस सी सेंटर कार्यालयात जाऊन आपला सातबाराचा लिंक करून घ्यावे व farmer I D बनवून घ्यावी. तर अशा पद्धतीचे मित्रांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही दिलेली जी काही notice आहे ती वाचली असेल असं मी समजतो. आणि आता तरी तुम्ही जर ॲग्रीस्टॅक अंतर्गत कार्ड काढलं नसेल किंवा जर तुम्ही याला हलक्यामध्ये घेतलं असेल, नाही काढलं तरी काही प्रॉब्लेम नाही, तर तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी नुकसानीचा सामना करावा लागू शकतो. तर अशा पद्धतीची मित्रांनो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी माहिती होती. यासाठी महत्त्वाचं म्हणजे कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते सुद्धा सांगतो. मित्रांनो, तुम्हाला जवळच्या C S C centre centre आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जायचं आहे. कोणकोणते सोबत तुम्हाला डॉक्युमेंट न्यावे लागतील ते सुद्धा सांगतो. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या ठिकाणी स्वतःचा तुमचा आधार कार्ड लागणार आहे. आणि त्यानंतर दुसरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तो तुम्हाला या ठिकाणी सोबत लागणार आहे. हे गोष्ट लक्षात ठेवायची. हे दोन महत्त्वाचे आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरला सातबारा लागणार आहे तुमचा. त्यानंतर या ठिकाणी आठ जर असेल तुमच्याकडे तर आठसुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि या ठिकाणी बँक पासबुक तुम्ही सोबत ठेवू शकता. त्याचं सध्या तुम्हाला काम नाही, परंतु तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे चार ते पाच प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला जे काही सोबत सी एस सी सेंटरवरती जर घेऊन जायचे आहे आणि आजच आपली नोंदणी जी आहे ती करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये जे काही योजना येतील याच्या याचा जे काही तुम्हाला लाभ मिळेल. अशा पद्धतीने मित्रांनो ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी notice होती, जे की आपल्याला नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. आणि नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण नवीन माहितीमध्ये संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.